त्या राजमाता जे झालेल्या आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा इतिहास आपल्याला शिकवलाच गेला नाही. अकबर कुठं होता, कुठं जन्म झाला, बिरबलचं काय झालं, औरंगजेबाचं काय झालं, हे आपल्याला शिकवलं गेलं, पण अहिल्यादेवीचं आपल्याला ते पाठ्यपुस्तकात शिकवलं गेलं नाही. हे आपलं दुर्दैव आहे. पण आज आपल्याला मी सांगू इच्छितो की जे आपलं सरकार जे आलेलं आहे भारतीय जनता पार्टीचं, महायुतीचं, यांची 300वी जयंती आहे आणि या जयंतीनिमित्त आपण आज हा महिला मेळावा तसेच पक्षाकडून जे आलेले विविध आपल्याला कार्यक्रम जे दिलेले आहे ते आपण इथे राबवत आहोत. जसं की आज आपल्याला रांगोळी स्पर्धा आहे, वक्तृत्व स्पर्धा आहे आणि महिला भगिनींसाठी खास करून आपण इथे मॅरेथॉन स्पर्धा इथं आयोजित केलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की अहिल्यादेवी होळकर ज्या आहेत त्या एक उत्कृष्ट राजकारभार चालवणाऱ्या एक कर्तृत्ववान आपल्या राजमाता होत्या. आणि एक दुर्दैव असं आहे की आपल्याला मोगलांचा इतिहास माहिती आहे, पण आपल्या ज्या राजमाता जे झालेल्या आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा इतिहास आपल्याला शिकवलाच गेला नाही. अकबर कुठं होता, कुठं जन्म झाला, बिरबलचं काय झालं, औरंगजेबाचं काय झालं, हे आपल्याला शिकवलं गेलं, पण अहिल्यादेवीचं आपल्याला ते पाठ्यपुस्तकात शिकवलं गेलं नाही. हे आपलं दुर्दैव आहे. पण आज आपल्याला मी सांगू इच्छितो की जे आपलं सरकार जे आलेलं आहे भारतीय जनता पार्टीचं, महायुतीचं, तर या सरकारने सत्तेत येताच जे अहमदनगर जे होतं त्या अहमदनगरचं नामांतर करून त्या अहमदनगरला अहिल्यादेवी हे नाव दिलं. आणि जसं की तुम्ही आता बातम्यामध्ये बघितलंच असेल की चोंडीला जिथं अहिल्यादेवीचं जन्मस्थळ आहे त्या चोंडीलाही आता कॅबिनेट मंत्र्यांची जी बैठक आहे ती चोंडीला झाली होती.
तर अशा प्रकारे आपल्याला पक्षाकडून आलेले जे विविध आदेश असतात, कार्यक्रम असतात, हे आपण आदेश मानून हे आपण इथे राबवत असतो आणि त्याचाच भाग म्हणून आज इथे आपण सर्व उपस्थित आहे. धन्यवाद.
मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन सुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला गड्या भीती कशाची, पर्वा बी कुणाची.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. आणल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा बडवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
ये गाथा है उस महान सूरवीर योद्धा की, जिसने अकबर हराया, जहांगीर हराया, हराया जिसने शाहजहां। था अमर सिंह वो राजपूत, मेवाड़ धरा का राजा। यो शेर
दानव सा युद्ध कर, युद्ध कर भयंकर.
भुसावळात जय माता दी कन्स्ट्रक्शन घेऊन आले आहेत आपल्यासाठी खास 3 BHK luxury bungalows. शाळा, हॉस्पिटल, शासकीय कार्यालय आदी अत्यावश्यक सेवा अगदी हाकेच्या अंतरावरती असलेल्या विष्णू महाजन नगरात 3 BHK luxury bungalows. यासोबतच प्रशस्त car parking, tiles flooring, wall tiles, washing area, plumbing fitting, black granite frame, grilling, electric fitting in Polycab wire, स्वतंत्र पाणी बोरिंग आदी सुखसुविधांयुक्त 3 BHK luxury bungalows आपल्यासाठी खास. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच संपर्क साधा आणि करा आपले स्वप्न साकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.